रोशनीले सुखरूप ठेवतो देवा, सगळं चांगलं होऊ दे आणि त्याले दोघाले अक्कल येऊ दे काही ये बा म्हणून घरी वापेस. आणि मी त्याला एवढ्या दुरून आली दर्शन आली, माझ्या पोरीसाठीच आली, माझ्या पोरीले बरोबर ठेवजो. हां, माझ्या पोरीले चांगलं ठेवजो म्हणजे झालं बापा. साईबाबा माझ्या पोरीले चांगलं ठेव म्हणजे झालं, ते सूरजले चांगलं ठेव. माझ्या पोरीले घेऊन गेला त्याला समजलं नाही बाबा. मी त्या दर्शनाला एवढ्या दुरून आली, माझ्यावर काहीतरी कृपा कर बाबा. साईबाबा माझ्यावर काहीतरी कृपा कर. मला कृपा सहज नको नाही, काय माहित का पोटी गेली चालली गेली. साईबाबा कसं करून तिला घरी आणून दे बाबा. साईबाबा खरंच माझ्या लेकराला घरी आणून दे. मग तुला आणून दिलं तर मी रोज रोशनीले सूरजले त्यावाला दर्शनाला घेऊन येईन. माझ्या पोरीले तुला सुखरूप आणून दे दे बाबा.
फूल ले लो, फूल ले लो, फूल पूजे का सामान सब मिलेगा यहाँ पे. फूल ले लो, फूल ले लो.
अरे आपल्याला आई म्हणे इथं सावलीत थांब म्हणे, तिथे उन्हात काय करून राहिला तू? चल ना तिथं सावलीत जाऊन उभं राहू ना. आई मारल ना, नाही तर आई म्हणे गर्दीत येऊ नको म्हणे, आणि तू इथंच येऊन इथंच येऊन राहतो. मी त्या मांग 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 फिरून राहिलो केव्हाच. चल ना तिथं जाऊन ना उभं राहू ना सावलीत. वेळ तर उभा आहो आपण, थोडंसं अजून राहू. आई आली म्हणजे मारल ना तुले बी न मले बी. आई काय म्हणे इथं थांब म्हणे, किती गर्दी आहे इथं पाय बरं. आपण इकडे तिकडे फिरायलो तर मग आई दिसणार नाही आपल्याला. मला ते गुड्डी का बाल पाहिजे तिकडं आहे. मला ते गुड्डी का बाल पाहिजे, आईस्क्रीम पाहिजे, मला ऊन लागू राहिले, मी जातो तिकडं. मग आई आल्यावर घेजो, आई आल्यावर, आई आल्यावर आपण जाऊ, मग आई आल्यावर घेजो. इथं पहिले सावलीत चल. आई कधी येईल रे दादा? आई कधी येईल? काय यायची गेली आई, आता ये ना. आपल्याला काय म्हणे एवढ्या गर्दीत येऊ नका, गर्दीत येऊ नका करे ना, इथं थांबा म्हणे दोघे जण. मग आपण इकडं तिकडं गेलो म्हणजे मग आई हारून जाईन, आपणही हारून जाई. मग तिथं सध्या बाल्या भोंगाड्या जवळ जावं लागन आपल्याला, नावं सांगा लागन, तिथे बी तर गर्दी आहे. त्याच्यापेक्षा आपण इथंच थांबू ना रे, इथंच थांबू ना.
बाबा साईबाबा एवढी कृपा कर मायावर, माझ्या रोशनीला घरी आणून दे चांगलं. मी तिले सर्व गोष्टीसाठी माफ करतो, लग्न लावून देतो त्या दोघाचं. बाबा साईबाबा लवकर माझ्या लेकराला घरी आणून दे बाबा. माझ्या पोरीचं ना पोराचं माझ्या घराचं सगळं चांगलं करून दे. माझी पोरगी गेली तिच्या मतानं करायला मी करू नाही देऊन राहिली तरी तिनं कांडच करून ठेवलं भलतंच. सगळं सुखरूप होऊ दे देवा, सगळं सुखरूप होऊ दे. माझी सून बी यांना तर चांगली होऊ दे जो. माझ्या पोरीले तर माझ्या पोरीचं सगळं चांगलं होऊ दे. ती गेली तिला अक्कल नाही, तू अक्कल दे तिले देवा. माझी पोरगी आली पाहिजे घरी. माझी पोरगी आली का मग मी दोघांनी घेऊन येतो देवा. त्याचं लग्न मी लगेच लावून देतो, आठ दहा दिवसांनी लग्न लावून देतो ना माझ्या पोरीले. सारखं सुद्धा आणि तिला काहीच नको होऊ देऊ. त्या दोघांनी अक्कल नाही आली देवा, बरोबर कर. साईबाबा मी आता आज घरी जातो, माझी पोरगी गिरगी आणतो मग घरी जातो मी आता. निर्मलाबाईनं काय केलं ना काय नाही, कोणता तरी काहीतरी योजना केली म्हणते, पाय तुम्ही घरी जाऊ. तू तिच्या योजनेला साथ देतो देवा. साईबाबा त्या योजनेला साथ देतो. मी काही नवस गिवस काही करत नाही, पण मी एक बोलणं बोलतो का माझ्या लेकराले त्याला दर्शनाले नक्की घेऊन येईन लग्न झाल्यावर.
आणि मी त्या याचं सगळं म्हणजे मी माझ्याकडून जास्त काही होत नाही, पण जेवढं झालं तेवढं करीनच. पण साईबाबा, मायवाले ना लेकरायले चांगलं ठेवजो, माझ्या पोरीले लवकर वापस आणून दे घरी. मी मी नाही राहू शकत माझ्या लेकराशिवाय. तिचा बापला टेन्शन घेऊन राहिला, माझ्या नवऱ्याला काही झालं गेलं म्हणजे मग एक तर तिला लढायची आहे बापाच्या, आणि मग आमची झाली तू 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 चाललेली आहे इकडं तिकडं. सगळं बरोबर कर देवा, माझ्या पोरीला घरी आणून दे देवा.
माणसानं तर मला मोलकरी सारखंच आणून ठेवलं बापा इथं. हा, बहिणीच्या घरी कामच कराले. माझे हात पाय सारे काय काय पडून गेले बापा या मातीच्या यानं. हा, सर्वे कसं करावं का बापा, या माणसाला समजतही नाही कसं आहे तर. हा, आणून ठेवून दिलं मला इथं सा. आणि कुठं गेले आणि कुठं नाही का. आणि बाई कधी येते आणि कधी नाही चंदाबाई. ते बाई असते चंदाबाई तर काही वाटलं नसतं लागे. सारे कामं मलाच करावं लागते एकटीले. हा, आणि ह्या माती कुती सारे भांडे घासा, कपडे धुवा. हा, सारं मी सावळी सावळी पडून गेली. कधी येतील कधी नाही तर. हा, चंदाबाई बी कधी येतील कधी नाही तर. मला माहित असतं तर मी काय एवढे दिवस चालली असती माणसासोबत, तर चालली गेली असती माझ्या घरच्या मागच्या मागून. एकटाच मला गमत नाही, काही नाही, लेकरू आहे माय आणि मीच. आणि ते भाऊ बी राहत नाही घरी, ते भाऊ बी चालले जाते बाहेर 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 बाहेर. काय करणार आहे म्हणा, त्या माणसाचंही बरोबर आहे, त्या भाऊचंही बरोबर आहे. मग अं, काय करून मी पोरगी बारगी अजूनही मी पोरी बारी बारी दिसतो. एका लेकराची माय शकतो तरी का? काय बाप्पा, लयच कंटाळा आला इथं, कंटाळा आले. कधी येतील कधी नाही का बाई चंदाबाई बी. आणि हा माणूसही कधी येतील कधी नाही. सर मलाच करा लागते बापा एकटीले. बरं करायला काही नाही, मी करू नाही घेईन, पण आता सारे काय काय पडून गेले. सावडी सावडी झाली मी सगळी. नुसतं बकेटीनं टाक्यातलं पाणी काढा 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 प्रत्येक गोष्टीले. नाही नाही काही नाही, पोट दुखून राहिलं माझ्या टाक्यातलं पाणी काढू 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 बकेटी बकेटीनं.
दया, ओ ओ, झोपली का हो? उभी नाही तर नाही तर झोपली काय तो?
बाई बाई, माणूस आला बाई मायाला. आले काय हो तुम्ही? हा, लय शायने आहे हो तुम्ही तर. मला एकटं टाकून दिलं इथं ना, उठून पाहिले.
उठून पाहिलं म्हणजे, उठून पाहिलं म्हणजे काय मला टोमणे मारून राहिली का माझ्या भाषेवरून? हा, टोमणे मारून राहिली, उठून पाहिलं म्हणून मी उठून पाहिलं का? हा, कोणासोबत उठून पाहिलं आहे मी तुला सोडून? लकरू आहे ना ना.
अहो नाही नाही नाही, तसं नाही तसं नाही. अहो मी म्हणलं तुम्ही किती दिवसाचे गेले, दोन दिवस झाले, मला इथे एकटी सोडून दिलं, बाई गेली शिर्डीले म्हणून म्हटलं मी. आणि तसं नाही म्हणलं, माझा अर्थ तसा नाही होता. तुम्ही ना अं, चुकीचं सोचून राहिले असं नाही म्हणलं मी, असं नाही असं नाही म्हणलं. अरे का बा, एवढ्या अं, दोन दिवस मला इथे एकटीला सोडून, बाई नाही आहे आणि काव्यानं मीच, आणि भाऊ बी बाहेर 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 राहते. काय स्वयंपाक बनवा, काय नाही बनवा, कोणाला विचारावं, काय करावं, काय समजत नाही आहे. म्हणून म्हणून म्हटलं मी, म्हणून मी काय नाही माझ्या तोंडातून निघालं. मी तुम्हाला तसं नाही म्हटलं उंडून बाहेर म्हणून.
बाई कुठं गेली म्हटलं?
बाई गेली ना तुमची बाई, तुमची बहीण गेली ना शिर्डीले.
शिर्डीला गेली काय बा?
अं, गेली शिर्डीले तुमची भाषी गेली ना तिकडं, त्याच्याच्यानं म्हणे मी मागणं माग- मागतो म्हणे, शिर्डीला जाऊन येतो म्हणे, लज मानते न तुमची बहीण अं, साईबाबाला येतो म्हणून.
हो का? मी काय म्हणलं, अं, आज संध्याकाळपर्यंत बाई येणार आहे माहिती आहे, तिनं फोन केला होता आणि म्हटलं तुला माहितच नसेल शिर्डीला गेली म्हणून. अं, तर संध्याकाळपर्यंत बाई येणार आहे, तर रोशनीचं थोडंफार पत्ता लागलेलाच आहे आणि तिथून पण निघाले ते, तिथं आहे नाही म्हणते. न, लावला त्याचा पत्ता, पण तिथं जाऊन आलो जाऊन आलो ते होते नाही तिथं, तर तिथून निघाले म्हणते. मग घराकडे निघाले असते तर आतापर्यंत आले असते, आले नाही ते.
या न या रस्त्यात असन.
काय सांगायचं बहीण माझी पोटी दोघे काय करू राहिले तिथं?
होतं का बाई? हा आला होता का? अं, श्यामे आलता? अं, मोबाईल मागासाठी आलता का त्या घरी? पाय का मला? <laughs> हो, लय वेळचा पाहून राहिला तो तुले, किती वेळचा पाहून राहिला तो बबिता. आणि तुझ्या मोबाईल, त्याचा मोबाईल कुठं ठेवला होता ना? मला वाटलं दहा पंधरा मिनिटं ठेवशील ना वापस देशील, आणि तू सकाळ संध्याकाळी होऊन राहिली आता, आणि तरी पण अं, तू मोबाईल त्याचावाला दिला नाही, इकडे तिकडे फिरून राहिली, लपून राहिली. देऊन दे ना त्याचा मोबाईल, जाऊ दे ना तिकडं. लय रागात आहे तो, लय रागात आहे. मरे एवढ्या जोरात घरी आला आणि मला काय म्हणते, तुम्ही केस विचारत बसला इथं आणि बाबीला मामी बाबीला काकू कुठे गेला आणि मायाला मोबाईल घेऊन गेला आणि त्यात नाही मला अर्जंट काम येते आणि मग सुरजचे काम येते, सुरजच्या अं, कामावरचे माझे काम येते मग आणि फोन येते आणि तो नाही आहे तर मग मला सांभाळ लागते. बापा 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 बापा, काय बडबड करून राहिला तुम्हाला येऊन. मग मी लय जोरात बावरली. काय रे म्हणलं, मला म्हणतो म्हटलं का केस असे सोडले आणि तसे सोडले आणि तुम्ही काय केस विचारतच नाही का रे म्हणलं, तर चुपचाप बसलं मग. अमाय बाई, हो का? हो का निर्मला बाई? अहो अहो बिचारे, मी का पहिले गंगाच्या घरी गेली, निंबूच्या बा आणायला, तिथून साखरनं निंबू आणलं. मग का हिच्या घरी गेली मी चंदाच्या घरी, आणि चंदा तर इथं गेली शिर्डीला, मला माहीत होतं, तरी पण मग आता मला टाइमपास करायचा होता, तर मग तिच्या घरी गेली. मग का नाही तिला विचारलं, ते बापा निर्मला चंदाबाईची हे अं, भाऊसून अं, आपल्याला वाटते अशी भाऊजाई तिची वाली अशी, तर ते पाहायला चांगली आहे. हा अहो एवढी बडबड बडबड करून राहिली होती, मी इकडून जाऊन राहिली होती, मग झाडाखाली थांबली तिच्यावाल्या. आणि कशी म्हणते की ते कशी म्हणते, एकटंच ठेवलं मले काम करासाठी आणि चंदाबाई चालली गेली तिकडं आणि मी काही कामच करायला राहू का इकडं, गमतही नाही घरी अन काही नाही. अमा बाई, मी ऐकून राहिली, तिला असं वाटलं का मला ऐकूच नाही आलं. मला पाहिल्याबरोबर ना ते अं, काय ती बाई अन काऊन ती बाई आणि असं झालं ती बाई आणि तसं झालं ती बाई, असं करत होती. मी म्हटलं काऊन ती म्हटलं वहिनी अं, काय झालं म्हटलं, तर काही नाही काही नाही, मला पाहून ना ते दांदरल्यासारखी झालं. तिला असं वाटलं का चंदाला सांगा नाही ऐकू गिकू आलं तर तर दांदरल्यासारखीच झाली. आणि मग मी काय म्हणलं, आजी तुम्हाला राहत असेल तर राहा, राही राहत असेल तर चालल्या जा म्हणलं घरी. आणि मलाच म्हणे दोन एक दिवसासाठी दे ना म्हणे भावली भाकर बाई येतपर्यंत.
चंदाबाई येतपर्यंत. मी म्हटलं पाय बा, नाही राहिली तू घरी आणि तू चालली गेली तर द्यास लागन म्हटलं वहिनी म्हटलं, तुम्ही नाही राहिल्या आणि चालल्या गेल्या तर द्यास लागन म्हटलं, देईन म्हटलं मी भाकर, असं काही नाही म्हणलं. तर म्हणे मी एकटी जाऊन काय करू आणि माझ्या घरचा माणूस मग आहे नाही, मग मला बावरण, मी एकटी गेली तर सोडून अशी तशी आणि बापा बापा काय काय पालारा लावला. मी म्हटलं त्याच्यापेक्षा म्हटलं मी इकडं तिकडं गंगाच्या घरी तरी जाऊन बसलेली बरी म्हटलं, ते तरी एवढी पालारा नाही लावत, ते चुगल्या लावते पण अशी पालारा गिलारा लावत नाही. ये भल्ल सांगत बसली माझ्याजवळ. जाऊ दे म्हटलं, मी ना तिथून कल्टीच मारली. आली त्या घरी इकडं मागच्या साईडनं, मागच्या साईडनंच बसून आहे झाडाखाली किती वेळची ह्या आपल्या काय म्हणते आपल्या केळ्याच्या झाडाखाली. मग आता तू आली इकडं मागं.
आपण तुला सांगायला तर पाहिजे मध्ये इथं आहे बा म्हणून, का नाही का काही का काही काहीच सांगितलं नाही. आ मी आली किती जोरात दचकली व, कोणती बाई होय म्हणलं इकडे फुसफुस करत आहे. आ मार वाजून राहिलं म्हटलं, हे झाडाच्या पाण्याचा आवाज येऊन राहिला फसक फसक. मी म्हणलं कोण होय ना कोण नाही. आ पाहिली तर हे बबिता, आ सांगायला तर पाहिजे ना, त्याचा मोबाईल देऊन दे बाई, जाऊ दे तिकडं, लय पैसा लावणी करून राहिलं ते श्याम या मोबाईलसाठी, लय रागात आहे ते. त्याची माय आली मला विचाराले बबिता कुठे गेली, बबिता कुठे गेली. मी म्हणलं बाई माझ्या घरी तर आली नाही होती ना, मग आणि गेली म्हणे माय पोरगा म्हणे तिच्या घरी जाऊन आलं, मी बी अंगणात पाहिलं तिला होती नाही, आणि कुठं गेली आणि कुठं नाही म्हणे, माय पोराचा मोबाईल घेऊन गेली म्हणे, आणि एवढं कोणतं काम पडलं म्हणे, झालंच नाही का तिचं बोलणं. मी म्हणलं थांब म्हणलं मी पाहून येतो तिले. मला वाटलं तू म्हणे ना का नाही मग आणि का मी मागच्या साईडने येतो तर मग मी मला आठवण आली तर मग मी आली, आली तर इकडे दिसली तू, मी घाबरली ना, मला वाटलं कोण होय ना कोण नाही.
अहो मी घरात येत होती पण मग श्याम्या होता तवा, तू नाही का जेव्हा केस वितरत होती ना तेव्हा श्याम्या दिसल्या मला, म्हणून मग मी कधी इकडंच बसली सावलीत ह्या झाडाखाली, आणि चला बा म्हटलं इथंच बसाव तो जायपर्यंत, आणि तो गेला तर मग मी येतच होती तर तू आली इकडं.
आता काय तू नुसती फिरतच राहतं काय? आ फिरतच राहतं काय व, इकडली तिकडं तिकडली इकडं, आता नाही तर कधी नाही तो तुला शोधणारच आणि मोबाईल मागणारच.
आपण बाई त्याचा मोबाईल जर दिला नाही ना तर सूरज येईन, त्याचा मोबाईल दिला का पटकन फोन लावून तो हा सांगत
मोबाईल डिल मोबाईल मधून सूरजचा नंबर डिलीट करतो म्हणे ना.
हो म्हणलं होतं, पण मी मोबाईल मधून त्याच्यावाला नंबर डिलीट करीन, त्याच्यावाल्यास सूरजचा नंबर श्यामाच्या मोबाईलमधून सूरजचा नंबर डिलीट करीन मी, पण मग तो इकडून तिकडून घेईनच ना नंबर कुठून नाही कुठून.
हो बबिता याच असतं सूरजलेत कैचा झाला असता, आता संध्याकाळ होऊन राहिली. हा हे बाय साय वाजले तरी असं उन्हाचं ऊन उतरून नाही राहिली, एवढी ऊन आहे आपल्या इकडं, साय वाजून राहिले. याच असता तर आला असता ना, आला असता का नाही तो?
थांब ना थोडीशी, सात वाजेपर्यंत वाट पाय, सात वाजेपर्यंत वाट पाहू. अगर नाही झाला तर मी त्याचा मोबाईल देईन, ते तो घरी चालली जातो मायावाले मग ना तो येणच माझ्या घरी. आणि काय करून तो हां मला काही बोलन का तो? बोल बरोबर ना, त्याची एवढी हिंमत आहे का मला बोलायची काही? हा श्याम्याची एवढी हिंमत आहे का त्याची? नाही ते पट्ट तसं गिसं नाही, उड्डत गिट्टत नाही आहे, बोलणार गिलणार नाही आहे. पण कसं अं, असं वाटते का देऊन दे बा मले, असं वाटलं का जाऊ दे झाली असं आता आपलं पोरगं याचं येन, कारण की केला तसंही मी ना पिल्यान, पण आता तो प्लॅन मला नाही वाटत आता सहा वाजले तरी येऊन नाही राहिला. आणि काय करावं बाई हे पोट्ट्याचं तरी सूरजचं ते पोरगी आहे व सोबत व, तिचीच मला काळजी वाटते हो बबिता, बाकी काही नाही व. की सूरजची सूरजचं तेवढं काही वाटत नाही, ते पोरगं होय ते असं नाही तसं येते आणि ते लय शाय नाही सूरज. सूरज आपल्या अंगावर कोणतीच गोष्ट येऊ देत नाही, पण ते पोरगी व पोरगी आहे ना सोबत, आणि तिची माय कशी तुफान आहे, इस्तोच आहे ना बिचारे. मग कशान काय झालं त्या पोरीले तर मग आम्हाला ते गैलेच लावते ते सर्वेले, कोर्टात केस टाकून द्या, रिपोर्ट गिपोर्ट देऊन द्या ना आम्हाला, मग बसा बोंबलत पोरगीले काही झालं गेलं तर. कारण तिचाच भेव लागून राहिला. आणि ते असं चंदा तर नाही पण नाही का त्या रोशनीले काय झालं गेलं ना तर असं वाटते बाई चांगली पोरगी आहे ते ना, काय व माय मन नाही लागत ना काही नाही, मी या याच्या भरात ना काही बी अं, करून राहिली, असं येन माय पोरगं आणि तसं येन माय पोरगं. पण आता एवढा वेळ झाला पोट्टा आलंही नाही बाई हे वालं. आणि ते एक काम करणं नाही तर अं, सूरजले नाही का फोन लावून पाय ना अं, याच्या श्यामाच्या याच्यावरूनच म्हणजे माहीत तर पडत आणि अं, काय आहे काय नाही तर तो स- श्यामा समजून फोन उचलन तरी. बाई तुला वाटते का मी लावला नसन म्हणून? घरी गेली होती ना मी सगळ्यात पहिले त्यालाच फोन लावला होता, त्याला फोन लावला होता आणि तो बोलून राहिला होता तिकडून, अर्ध्या मंदात हाय म्हणते मी, अर्ध्या मंदात हाय म्हणते, आणि रोशनीचं पोट दुखून राहिलं होतं म्हणे, हां असं बोलून राहिला होता. श्याम्या मी येतो म्हणे घरी, अर्ध्या मंदात हाय म्हणे, हां रोशनीचं पोट दुखून राहिलं म्हणून का नाही म्हणे मी अं, तिले म्हणे दवाखान्यात आणलं म्हणे कोणत्या मंदातल्या गावात होतं काहीतरी गावाचं नाव सांगितलं बाई. अहो लय गु- दूर गेला बाई तो, जवळ नाही आहे आसपास, जवळ नाही आहे तो, लय दूर गेला सूरज. आणि मग मी अं, हो का रे म्हणलं, माझ्या तोंडात निघून गेलं होट का रे, पटकन फोट काढला आणि डबल लावला तर लागलाच नाही. रोशनीचं पोट दुखून राहिलं बापा रे, आणि हे पोट्ट त्या पोरीला घेऊन कुठं कुठे हिंडून राहिलं हो देवा, काय करावं ह्या पोट्ट्याचं, नालायक पोट्ट्याचं. हा कशान कमी जास्त झालं गेलं म- म्हणजे नो बबिता, हा कशान कमी काय जास्त झालं म्हणजे गा गावाचं नावही नाही सांगितलं, गेलं तरी असतं तिथपर्यंत.
अहो तेच विचारासाठी मी नाही केलं तर डबल फोन. मला का नाही सांगितलं ना तर बरं नाही वाटून राहिलं. अं, स तिसरा महिना चालू आहे का नाही, तिले तेवढं काही अं, काळजीचं काम नाही. कम कधी कधी दुखते, एवढं काही नाही आहे. कधी कधी दुखत असते. आता गेलं वाटते ते दवाखान्यात, म्हणे म्हणत होतं. श्याम्या समजूनच बोलला माझ्यासोबत. मी पहिले ऐकून घेतलं त्याचंवाला मोठं मोठं, आणि तो सांगू राहिला होता तर श्यामा समजून. आणि मी मग त्याचं बोलणं झाल्यावर अं, हो का रे म्हणलं, तर पोट्ट्यानं काटूनही घेतला फोन. हां, आणि डबल फोन लागला, लावला तर उचललाही नाही. आणि मग डबल लावला तर स्विच ऑफ दाखवे. हा, असं पोट्ट आहे हो भयाडे वाला सुरज्या. हा, त्या पोरीले क- दवाखान्यात केलं तर प- बोलायला नाही पाहिजे होतं का? बोललं असतं तर आपण गेलो तरी असतं ना, कुठं आहे का आहे. मग मी तुला सांगत होती मग आणि पण मी सांगितलं नाही, काहून का तू काळजी करशील बा म्हणून म्हणून मी तुला काही सांगितलं नाही. आता गोष्ट निघाली तर मी म्हटलं जाऊ द्या, सांगून द्या.
अहो, पण हे पोरग त्या पोरीला घेऊन कुठं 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 हिंडून राहिलं व. घर आहे आपलं, दार आहे, सगळं आहे. आ, माणसं कुणस आपण अं, घरच्यासारखी सोय होते का हो? हा, इकडं तिकडं काय लेच घेऊन येईन ते पोट्ट त्यावाल्या पोरीले तर काय माहित का? तिले तिसरा महिना चालू आहे म्हणते. कायच करू मी, डोकं पिटू का काय करू या पोट्ट्याच्या ना? आ, तू काही म्हण बबिता, हे आलं गेलं ना घरी अशी काढतो का नाही मी का खूपच काढतो मी, पाहतो. लयच काढणार आहे मी ह्या पोट्ट्यातले, लय काढतो मी, पाहतो.